श्रीरामनवमी उत्सवाच्या मुख्य दिवशी शिर्डी नगरी दुमदुमली. श्रीरामनवमी उत्सवाच्या मुख्य दिवशी अखंड पारायण समाप्तीनंतर श्रींचे फोटो, पोती व वीणांची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत संस्थानचे अध्यक्ष तथा प्रधान जिल्हा न्यायाधीश सुधाकर यार्लगड्डा यांनी पोती, संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांनी वीणा व मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर व उपकार्यकारी अभियंता दिनकर देसाई यांनी फोटो घेऊन सहभाग घेतला. यावेळी संरक्षण अधिकारी रोहिदास माळी, मंदिर प्रमुख रमेश चौधरी, प्रभारी जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, मंदिर पुजारी, शिर्डी ग्रामस्थ व साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, shirdi.
देवा चिन्मय रूपता घेऊनी सेवा क्रोध मद मत्सर आटुनी काकडा केला वैराग्याचे तूप घालुनी मी तो विजविला.